Welcome to our YouTube channel Jagruti Katta. So today's we are see the subject Marathi इयत्ता आठवी. आज आपण बघणार आहोत महत्त्वाचे प्रश्न घटक चाचणीसाठी. प्रथम घटक चाचणी म्हणजेच आकारिक मूल्यमापन 1, तर त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आज आपण बघणार आहोत. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूया. पहिला जो प्रश्न आहे बघा, भारतभूच्या शिरी कोणाची हिमशिखरे डोलतात? तर उत्तर आहे, आता मी इन शॉर्टमध्ये लिहिलं आहे, तुम्ही पूर्ण लिहिलं तरीही चालेल. भारतभूच्या शिरी हिमालयाची हिमशिखरे आहेत. यानंतर दुसरा प्रश्न आहे बघा, हास्य आणि अश्रू यांची भाषा लेखकाच्या मते कोणती भाषा आहे? तर पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचे आहे. हास्य आणि अश्रू यांची भाषा लेखकाच्या मते मनाची भाषा आहे. तिसरा प्रश्न आहे बघा, पंडित नेहरूच्या मते भारत माता म्हणजे काय? तर पंडित नेहरूच्या मते भारत माता म्हणजे शेतकरी, कामगार आणि देशातील जनतेची एकत्रित शक्ती होय. यानंतर म्हातारा व तरुण वेळ घालवण्यासाठी काय करत होते? तर उत्तर आहे, म्हातारा व तरुण वेळ घालवण्यासाठी गप्पा मारत होते. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, रिकाम्या जागा भरा. भारतभूचे डॅश डॅश रंगले. तर उत्तर आहे, भारतभूचे स्वप्न रंगले. पुढील प्रश्न आहे, हातात डॅश डॅश घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे म्हणजे देखील देशावर प्रेम करणे होय. तर उत्तर आहे, हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे म्हणजे देखील देशावर प्रेम करणे होय. यानंतर पुढील प्रश्न आहे बघा, ओघ तक्ता पूर्ण करा. तर बघा, पुस्तकामध्ये जेवढे तुम्हाला दिलेले आहे तर ते पण करून द्यायचे आहेत. महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये. तर उत्तर आहे, एक म्हणजे सक्रियता, दुसरं म्हणजे सुबुद्धता. पुढील प्रश्न आहे, तरुण प्रवासी व म्हातारा प्रवासी यांची नावे. तर दोघांची नावे आहे बघा, एक आहे राजा गोसावी आणि दुसरा आहे शरद तळवलकर. पुढचा प्रश्न जाणून घेऊया. समानार्थी शब्द, समानार्थी शब्दाचे जोड शब्द तयार करायचे आहे. जसे की उदाहरणार्थ इथं दिलेलं आहे बघा, पालन, पालन पोषण.
तर पोषण हा जोड शब्द आपण पुढे लावला आहे. पुढे आहे दंगा, दंगा मस्ती. यानंतर धन, धनवान. यानंतर बघा विरुद्धार्थी शब्द समता, असमानता. तिसरा आहे आनंद, दुःख. यानंतर आहे बघा लिंग ओळखा. लिंग आपल्या सर्वांना माहितीच आहे, 3 लिंग आहेत, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी. तर तुम्हाला ही नावं दिलेली असेल कंसामध्ये आणि चार्टमध्ये तुम्हाला पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी असं या पद्धतीने दिलेलं असेल. तुम्ही व्यवस्थित चार्ट काढून सुद्धा लिहू शकता. म्हणजे तुम्ही डायरेक्ट उत्तर इंडिकेट केलेलं आहे ते. तर बघा पुल्लिंगी मुलगा, मुले, देश. यानंतर स्त्रीलिंगी आई, भूमी, रेल्वे आणि नपुसकलिंगी पाणी, हवा. जसं की पुल्लिंगी बघा तो मुलगा, ते मुले, तो देश. स्त्रीलिंगी ती आई, ती भूमी, ती रेल्वे, बरोबर. यानंतर नपुसकलिंगी पाणी आणि हवा. यानंतर बघा सामान्य रूप तुम्हाला ओळखायचं आहे आणि मूळ शब्द कोणता आहे ते ओळखायचं आहे. बघा एक शब्द दिलेला आहे तुम्हाला सोन्याचे, तर मूळ शब्द आहे सोने आणि सामान्य रूप आहे सोन्याचे. तर सेकंड वर्ड आहे आईने, मूळ शब्द आहे आई आणि सामान्य रूप आहे आईने. यानंतर बघा वाक्यात उपयोग करायचा आहे तुम्हाला पंचायत होणे. तर तुम्ही तुमच्या मनाने देखील वाक्य लिहू शकता, परंतु मी इथे एक तुम्हाला सांगितलं आहे, आमच्या गाडीचा टायर पंक्चर झाल्याने गावाला जाण्याची आमची पंचायत झाली. यानंतर दुसरा आहे कचाट्यात सापडणे. तर याचं उत्तर मात्र तुम्ही लिहायचं आहे आणि कमेंटमध्ये सुद्धा उत्तर तुम्ही तुमचं वाक्य हे बनवून टाका. तर या पद्धतीने प्रश्नपत्रिका आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे, समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग ओळखा, व्याकरण, त्यानंतर वाक्यात उपयोग करा, एका वाक्यात उत्तरे, धड्यांवरचे प्रश्न आहे किंवा काही काहींना उतारेसुद्धा टाकलेले असतात, तर उतार्यावरील सुद्धा प्रश्न हे असतात. तर ऑल ऑफ you नेहमीप्रमाणे छान अभ्यास करा आणि छान मार्क्स मिळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत best of luck all of you. Thank you.